तर चला. हो माय माय, भरला काय बॅगी?
हो, भरल्या.
लय आनंद व्हायलाय.
हा.
काय हा म्हणती?
काय भरू लागा मला, या इकडं.
किती 2 दिवसापासून बॅगीच भरायच का नाही कपडे?
अन किती म्हणते तुमच्याच आहेत किती कपडे?
हा, कोणाचे आणि तुझे? तुला कोणत्या कोणत्या घेतली दाखव.
माझे अवघं दोन साड्या आहेत.
हा.
हा.
ती काय पलीकड? ओग माय.
काय?
ओग, ही कोणाची साडी आहे?
माझी.
आणि ती कशाला आणली?
कशाला घालायला?
हो.
छान नाही का?
हो.
आवडली?
बरं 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 बरं. काय साडीवर तर मग तिथे नवीन पिक्चर आला तसला गाणं काढायसारखंच आहे ती.
कोणतं?
आता नवीन पिक्चर आलेला ती कोणचं? त्याच्या गाण्याचं नाव काय?
काय माहित.
ते कोणतं आहे ती?
<laughs> काय येत नाही ती गाणं.
आ? तर मित्रांनो बघा, आम्ही किती लांब जायला का नाही?
आम्ही लय लांब जायला आता.
लय लांब जायला.
लय लांब जायला.
वर का कोण कोण वर का तुम्हाला तर पुढे करणारच आहे आम्ही कुठं जायला कुठं नाही.
वर का आम्ही कुठं चाललो कुठं नाही.
हा, तर सगळ्यांनी वर का कुठे जाणार आहोत कुठं नाही तर कमेंट करून सांगा. बघा आता साक्षी, स्वाती, स्वाती भरल्या का बॅग तू? हा बघा, स्वाती नंतर भरून बसली. हल्ली लय दिवसातून आता जायल्यामुळे बाहेर हल्ली भारी वाटायला का नाही?
हम्म. लय चांगलं वाटायलंय.
वेळ की लय.
लय.
तर मित्रांनो, कोणा कोणाला माहिती आहे म्हणा आम्ही कुठं कुठं जाणार आहोत, कोणाला कोणाला?
कुणा कुणाला माहिती आम्ही कुठे जायला?
आता कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा एकदा.
आणि शेवटचं तर मी तुम्हाला सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. शेवटला तर आम्ही
शेवटला आम्ही सांगणार आहोत.
आता गाडीमध्ये जायची, आपली गाडी यायला लागली. आता आम्ही भरपूर सारं फिरणार आहोत. तर कुठं कुठं जाताल आम्ही, काय काय करताल हे तुम्ही आधी सांगा. साक्षीला आवडत आहे कुठं कुठं जायला? साक्षी पहिल्यापासून जे आमचे व्हिडिओ बघतंय त्यालाच माहिती आहे. आम्ही साक्षीची इच्छा आता मी सगळ्या पूर्ण करणार आहे. आई, साक्षी, मी, स्वाती आम्ही सगळे जाता जायला फिरायला बाहेर. तर कुठं जाणार आहोत हे मी तुम्हाला आताच नाही सांगणार, व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ बघत राहायचं आणि का नाही
व्हिडिओ बघत राहायचं आणि आम्ही कुठं कुठं जातो आम्ही, काय काय कसलं कसलं करतो, कसलं कसलं आम्ही खातो.
कमेंट करून सांगायचं. हा. हा? <laughs> ए खायचे खायचं खायचं आणि कुठे कुठे फिरणार आहोत आम्ही तुम्हाला सांगतो. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
आम्ही कुठं कुठं फिरणार आहोत.
आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट आता गाडी आल्यावर. चला बघत राहा का नाही?
हो.
का मित्रांनो, किती बॅगी भरून ठेवल्या साक्षीनं. ओय ओय, तेवढ्या बॅगी
आ? हा, एवढ्या लागतात.
लागत्या का तेवढ्या?
हा.
हो, तेवढं म्हणत्या.
हे स्वातीची, हे माझी आणि आईची.
हा. हा. होय.
हा.
हा, तेवढ्या घेऊन जायचं.
हा, एवढा घेऊन जाय.
मित्रांनो, ओळखा बरं तुम्ही आता आम्ही कुठे जाणार होते आता ओळखा. तुम्हाला शेवटमध्ये तर मी सांगणारच आहे, पण तुम्ही आधी सांगा कोण कोण ओळखते बघू.
ही जर्किंग मार.
साक्षीने जर्किंग घेतलं, आता बॅग. आता आम्ही लय म्हणजे लय लांब जायला आता फिरायला, लय दिवसातून आता साक्षीच्या फिरायला.
आम्ही लय लांब जाणार आहोत आता.
आता कुठे जाणार आहोत?
कुठं जायला आम्ही नाही सांगणार.
हा, तर बरं का, आता मी तुम्हाला सांगतो.
कुठं गेला तुम्ही वळका.
हा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा.
इथून पुढे इंस्टाला पण आपल्या आता व्हिडिओ येणार आहेत बाहेरचे, आपण फिरायला गेलेले, आणि ह्याला पण इथं तर कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. आणि आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काय?
हो.
हा.
डोसक्याला बांधाय.
नाही ना.
हाय टोपे.
हाय का बघा, आजी आली.
मफलर पाहिजे.
आज आम्ही तिकडे जायला आणि आजी आली इकडं. आता आजीला पण जाता जाता सोडायचे. वा, ओय, क्या हुआ?
खोकला लागलाय.
खोकला. मग आता सगळं घेतलं आहे उरकून आणि सगळं स्वातीनं, साक्षीनं, आईनं सगळे आम्ही बॅग भरल्यात आणि जेवण बिवणं केलेत. आता फक्त निघायची वाट बघता गाडीची. आता गाडी येते का नाही?
हा?
आता गाडीची
कुठवर आली व गाडी?
गाडी आली, आताच फोन केलता. मग आई पण उरकून रेडी झालेली आहे. चल बघा, हा लाईट बंद करायची. चला मित्रांनो, व्हिडिओ बघत राहावा आणि कमेंट करा, लाईक करा. आम्ही कुठे जायला कुठे नाही आता सांगा. आम्ही भरपूर लांब झालेलो आहोत. आता कधीच आम्ही तेवढं फिरलेलो नव्हतो, नाही साक्षी?
पहिल्यांदा जीवनातून पहिल्यांदा जायला.
<laughs> जीवनातून पहिल्यांदा आणि जीवनातून म्हणजे सगळं जीवनातून फर्स्ट टाइम आम्ही फिरायला फर्स्ट टाइम. शुद्ध बोल बरं साक्षी. हम्म?
मला येत नाही.
<laughs> येत नाही का? तर मित्रांनो, येत नाही आम्हाला. हाय अशी भाषा आमची कशी वाटते सांगा. चला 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 चला, पटपट उरका, आली गाडी आता. साक्षी, स्वाती, चला. हा बघा, आली मित्रांनो गाडी आता. बघा कशी आहे गाडी सांगा. बघा स्वाती तर कशी हसायला लागली. अहो माय, स्वातीला खुश झाली बाबा. आमच्या आईला आहे आजीला कळंबला एकदा सोडायचे भाऊ.
आली गाडी बिडी, आता जायला आम्ही सगळेजण गाडीत बसून. इकडे आहेत सगळेजण, आई, दादा.
हा.
बघा.
चला.
तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगणार आम्ही कुठे जायला कुठे नाही.
कंटिन्यू बघा.
व्हिडिओ
बॅगी बिगी टाकायला सुरू आहे आता.
आईकडे जाईल.
ठीक आहे, राहू द्या हाताशी.
चला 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 चला.
आई
हा, इथं जायचे शेअर करून.
हा हा, तिथे आपल्याला कळंबला जायचं.
नाही झालं, ह्याच्यात बुठा यांचा मध्ये घालतात की माझ्यापाशी.
चला, हा, चला लवकर.
बुट काय करा माहितीये का? दाबलं वरनं तर खाली जातंय.
हम्म.
खालनं वर असं उचललं तर वर येते.
चला मित्रांनो, आता निघालो आम्ही
दाबा.
मित्रांनो, आता गाडीमध्ये
सगळे.
ए ढकला ही.
बसले सगळेजण, आता मी बी जाईल.
पिशवी दे रे बाबा माझी.
ए भैया.
भैया ध्यान ठेवा. बरं का?
गाठ मारते.
आणि काय लोखंड आहे पलीकडल्या घरात आहे हा?
हो.
हाय पलीकड.
चला.
खाली करायचं.
त्यांनी करते की.
ओके झालेला आहे, चला.
बघा मित्रांनो, झाला आता सगळेजण आम्ही निघाला.
ओके.
बघा कसे हसायला लागले सगळेजण मध्ये. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका शेवटपर्यंत.
भैया ध्यान.
मित्रांनो, तुम्हाला धावणार आहे आम्ही कुठं जायला कुठं नाही.
आता
चला बाय बाय, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
फोन घेतला का?
घेतला की.
चला.
इथं ठेवी जा की.
परस मध्ये ठेवतो.
जाऊ जाऊ.
तर मित्रांनो बघा, आता उजडला आहे. आता आम्ही आता जे इकडं आलेलो आहोत लांब एकदम, तर अजून तुम्हाला लय बघायचं राहिलंय. तर आज अजून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एकदम नंबर एक नंबर एक नजारे. बघा स्वाती कशी हसाली, साक्षी भाग बसली. तर आताच उजडलंय, सकाळचे 6 वाजले आता. हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, म्हणजे तुम्हाला भारी भारी नजारा दाखवणार. पुढच्या व्हिडिओमध्ये तर एकदम खतरनाक तुम्हाला भारी भारी नजारे दाखवणार आहे. आणि आम्ही पण जी बघितलं आहे नजारे ती तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आपला ब्लॉग कसा आहे वाटला ते पण कमेंट करून सांगायचं. आपला ब्लॉग पुढचा पण असा येणार आहे. आता आम्ही आलो इकडं, तर आता ब्लॉग हे 2-3 दिवस डेली मी टाकणार आहे, अपलोड करणार आहे कंटिन्यू डेली. तर बघत राहावा. बघा इकडला नजारा कसा आहे, थोडाफार तुम्हाला दाखवितो. बघा बघा डोंगर भाग कसं दिसायला का बघा, सगळे नारळाचे झाड बिड. आम्ही कुठं आला असाल कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा. आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट नंबर 1 मध्ये नंबर 1 येणार आहे. त्यासाठी ह्या व्हिडिओ लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल चॅनलला आणि कमेंट करावं लागेल. आणि आम्ही कुठं आलो हे पण सांगावं लागेल तुम्हाला, मला पण दाखवा. बघा इकडं कसं नाही, बघा सूर्य निघालाय, कसलं भारी वाटायला लागले. हा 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 साक्षी, सूर्य निघाला डोंगरामधून, डोंगराच्या मध्य भागातून सूर्य निघालाय. बघा माझा चेहरा पण स्पष्ट झाला सूर्यानं, एकदम नंबर 1. बघा हे नारळाचे झाड बिड. तर चला लाईक करा, बाय बाय. आता भेटू आपण डायरेक्ट दुसऱ्या व्हिडिओ मध्ये. कंटिन्यू बघायचं, मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय नजारा आहे.